वर्ध्यात विविध मागण्यांसाठी सिटू संघटनेचा भव्य मोर्चा, भर पावसात निघाला मोर्चा. केंद्र आणि राज्य सरकार यांच्या कामगार विरोधी धोरणाविरोधात आज दिनांक 9 जुलै रोजी दुपारी 3च्या सुमारास हा संप पुकारण्यात आलाय. हा संप देशव्यापी असून राज्यघटनेनं तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे 44 कायदे दिले आहेत ते रद्द करून उद्योगपतींना समर्थन देणारे कायदे, त्यामुळे कामगारांना पुढच्या काळात संप करता येणार नाही, तसेच वेतनवाढीसाठी सुद्धा आंदोलन करण्यात येणार नाही, या प्रकारचे काळे कायदे भारत सरकारने लागू केले आहेत. त्याकरिता सिटू संघटनेच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा भर पावसात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला.
करू करू. आज या ठिकाणी CITU या कामगार संघटनेच्या वतीनं 9 जुलै 2025 हा देशव्यापी संप केंद्र आणि राज्य सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी काढलेला आहे. राज्यघटनेने बाबासाहेबांनी तयार केलेल्या घटनेप्रमाणे मिळालेले 44 कामगार कायदे रद्द करून उद्योगपतींना समर्थन असलेले 4 नवे कायदे भारत सरकारने तयार केलेले आहेत. त्या कायद्यानुसार कामगारांना पुढच्या काळामध्ये संप करता येणार नाही, वेतनवाढीसाठी या ठिकाणी मोर्चा काढता येणार नाही, आंदोलन करता येणार नाही.
शांत राहा, शांत राहा.
अशा प्रकारचे काळे कायदे भारत सरकारने केलेले आहेत, ते परत घेतले पाहिजे. दुसरं, आमच्या या अंगणवाडी सेविका आहे, मदतनीस आहे, शालेय पोषण आहार आहे, आशा गटप्रवर्तक या सर्वांचं केंद्र सरकारच्या वतीनं येणारं जे अनुदान आहे हे अनुदान गेल्या 6 महिन्यापासून आलेलं नाही. त्यामुळे त्यांचे 6 महिन्यापासूनचं वेतन या ठिकाणी रखडलेलं आहे आणि अशा प्रकारे किमान वेतन 26,000 रुपये दिलं पाहिजे असा भारत सरकारनंच भारताच्या संसदेमध्ये कायदा केला. परंतु इथं उपस्थित असलेल्या कुणाही महिला पुरुष कामगारांना या राज्यामध्ये 26,000 रुपये किमान वेतनाप्रमाणे वेतन या ठिकाणी मिळत नाही. तो नियम लागू केला पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं. या मोर्चामध्ये केंद्र सरकारचे कर्मचारी, राज्य सरकारचे कर्मचारी, हे सर्व बँका आहेत, या सर्वांचे LIC आहेत, त्यांचे कर्मचारी सहभागी झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये सरकार या सरकारच्या वतीनं या संदर्भात जर लक्ष घातलं नाही तर याहीपेक्षा प्रचंड आंदोलन आम्ही इथं करू. आज एवढ्या पाऊस असताना देखील अनेक अडचणी पार करून महिला आणि पुरुष या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. निश्चितपणे लोकांचा राग हा सरकारनं जाणून घेतला पाहिजे अशी माझी विनंती आहे.